आणि काल जे मसाजोग गाव आहे त्या गावातील लोकांनी तिथं आंदोलन करायचं म्हणून बीड येथील पोलीस प्रशासनाने जमाबंदी आणि कर्फ्यू लावला होता. आणि आज परळीमध्ये ज्यावेळेस वाल्मिक कराडवरती मकोका जाहीर झाला तर त्यांच्या आईने तिथं उपोषण चालू केलं, म्हणजे आंदोलन चालू केलं, तिथं गर्दी जमा केली, जमा चालू केली. म्हणजे एका आरोपीला वाचवण्यासाठी गर्दी जमवण्यासाठी परवानगी आहे आणि आरोपीच्या समर्थनार्थ मोर्चा काढण्यासाठी, बंद ठेवण्यासाठी यांना परवानगी भेटती. आणि जे एक गाव संवैधानिक मार्गाने त्यांच्या स्वतःच्या गावामध्ये उपोषण आंदोलन करत होतं, त्याच लोकांना त्यांच्या गावामध्येच त्याला त्यांनी बंदी करून टाकली. म्हणजे सध्याचं जे वातावरण इतकं म्हणजे दबावशाहीचं हुकुमशाहीचं चालू आहे हे काही कळेना. सरिता बावस्कर हाय दादा. हो हाय ताई. अनिल कोकटे, जय जिजाऊ, जय जिजाऊ अनिल भैया. म्हणजे सध्याला म्हणजे खरंच एक कायदा व सुव्यवस्थाचा नेमकी हा असं एकतर्फीच असं चालूच असल्यासारखं झालं आहे सध्याला. एकदा लोकांना एकदा जॉईन झाल्यानंतर मग बोलता म्हणजे बोललेलं बरं राहील मला वाटतंय. काल जरांगे पाटील त्या मसाजोग गावामध्ये गेलते आणि तिथं ज्यावेळेस पाटील तिथं गेले त्यांच्या भावाची त्यांनी समजूत काढली आणि त्यांना एक म्हणजे एक शब्द दिला होता की बाबा तुम्ही ह्या न्यायव्यवस्थेवरती विश्वास ठेवा. म्हणजे ते इतक्या त्या पाण्याटाकीवरती अचानक जाऊन तिथून त्यांनी स्वतःचं आंदोलन चालू केलं आणि जरांगे पाटील तिथे गेल्यामुळं तो त्यांचा बंधू खाली आला आणि त्याने त्या ठिकाणी आंदोलन स्थगित केलं. जर काल तिथं जरांगे पाटील समजा गेले नसते आणि जर समजा त्यांना काही झालं असतं तर मग त्याची नेमकी जबाबदारी घेतली कोणी असती? म्हणजे तुम्ही एका साईडला जरांगे पाटलावरती असे 5-25 लोकांनी ते जायचं आणि त्यांच्यावरती गुन्हा नोंदवायचा आणि एकीकडं मराठा समाजाचे लोक लाखांनी लोक जमा होतात आणि एखाद्या आरोपीवरती समजा जर गुन्हा दाखल करत म्हणल्यावर पोलीस प्रशासन ते काम करत नाही आणि कुठलाही गुन्हा नोंद करत नाही. इतके लाखांनी जर लोक आले तर त्याचा ते अपमान करतात आणि तिथं एक 25 लोक जर गेले तर त्यांच्या हिशोबाने ते गुन्हा नोंद करतात. आणि आताच या मागच्या ज्यावेळेस जरांगे पाटील संतोष अण्णा देशमुख यांना न्याय मागण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी ज्यावेळेस मोर्चे काढले आणि बीड असो, परळी असो, पुणे असो, लातूर असो, या ठिकाणी त्यांच्यावर जरांगे पाटलावरती जवळजवळ 100च्या वर म्हणजे जवळजवळ 100च्या आसपास एक गुन्हे नोंद करण्यात आले अदखलपात्र. म्हणजे नेमकी सगळ्याला नेमकी ते जरांगे पाटील का दिसतात, ही गोष्ट म्हणजे एक अशी विचार करासारखी आहे. आणि वंजारी समाज हा यांनी कुठल्याही आरोपीला कधीच यांनी समर्थन करायला नाही पाहिजे. आता ती dhananjay munde यांची लाभार्थी टोळी आहे, त्यातले सगळा समाज म्हणता यायचा नाही आपल्याला, फक्त एक एक ग्रुप असतो, ठराविक ठराविक लोक असतात, ते त्यांचे जे लाभार्थी आहे त्यांना पण माहिती आहे की जर समजा आपल्या साहेब गुतला तर आपलं दुकान बंद होईल, आपलं दुकान बंद झालं तर आपलं मग पुढं जगणं मुश्किल होईल. आता सवय लागली त्याच्यावरती जागायची, ते पोट त्याच्यावरती भागवायची, आणि ते जर आता बंद पडलं तर नेमकी यांचं पोट म्हणजे असं चलन कसं काय. मग आता हे त्यांचं सध्याला घेणं देणं तडफडणं चालू आहे. आणि हे महाराष्ट्रातली नाही, परळीचं बघा, हो मी परळीचंच बोलतोय. म्हणजे ही देशातली ही पहिली अशी घटना असेल की एका आरोपीसाठी इतके लोक एकत्र येऊन मोर्चा काढतायत, म्हणजे त्याचं शहर बंद करतायत. घेणार आहे परळीमध्ये पण घेणार आहे, थोडं थोडं दिवस थांबा. आता हे त्यांची सरकारची एकदा नेमकी त्यांची काय त्यांची भूमिका आहे ती बघून त्याच्यानंतर पुढं आपण भूमिका घेणार आहेत. आणि हे जर आरोपीला सोडवण्यासाठी आणि त्याचा बचाव करण्यासाठी जर लोक एकत्र येणार असतात तर आपण न्यायाची भूमिकेसाठी येतोय ना. आणि कोणती पण गोष्ट ही लिमिटमध्येच असती. आता हे लोक इतके एक्सटेंड म्हणजे इतके शिल्लक करू राहिले की त्याचा काही अंतच नाही आहे. म्हणजे शोकांतिक आहे बरं का, शोकांतिक आहे की लोक आरोपीला लोक सपोर्ट करतायत, ही शोकांतिक आहे. आणि किरकोळ लोक, मी काय म्हणतो, किरकोळ असे लोक असे ज्या लोकांची लायकीसुद्धा नाही त्या लोकांना हे सपोर्ट करून मोठे करू राहिले, इतकं मोठं करू राहिले की विचारूच नका. आणि समजा ओबीसी समाज आहे समजा, की आपले वंजारी समाज समजा, वंजारी समाजामध्ये धनंजय साहेब मुंडे यांच्या इतका श्रीमंत माणूस दुसरा मला एक माणूस दाखवा दुसरा त्यांच्या इतका श्रीमंत. हे चार दोन लोकच फक्त हे समाजाचं नाव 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 पुढे करतात, समाजाचा वापर करतात, स्वतःचे खिसे भरायचे, घर भरायचं, मोठं व्हायचं आणि समाजाचा फक्त वापर करायचा, हे चालू आहे. आता valmik कराडला त्यांची जी लाभार्थी टोळी, ज्या टोळीचं त्यांच्यामुळे पोट भरत होतं, ते लोक आता रस्त्यावरती उतरले, ते लोक आता आरडाओरडा करतायत, त्यांना तर वाईट वाटणारच ना, त्याचा मालक गुतलाय.
मराठा समाजाने आता अशीच एकजूट ठेवून सर्वांनी एकत्र राहून एकमेकाला सपोर्ट जर केला तरच ह्या हुकुमशाहीवरती आणि अन्यायावरती प्रतिकार होऊ शकतो. नाहीत मग आता सध्याला ही संधी आहे की जे जे जितका जो त्या लोकांचा अन्याय झाला आहे, त्या लोकांनी ज्या लोकांनी आतापर्यंत सर्वसामान्य लोकांना त्रास दिला आहे त्यांचं दिवस बदलायचा आता हे टाईम आहे. <laughs> आकाला लागला मोका. वंजारी त्रास देतात सगळीकडे. सगळ्यात ते जास्त बहुल प्रदेशामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी त्यांची लोकसंख्या जास्त आहे त्या ठिकाणी ते त्यांचं एक वेगळंच देश तयार करतात. त्या ठिकाणी सगळे त्यांचीच फिल्डिंग चालती. सगळा समाज हे नसतो, म्हणजे वाईट नसतो. त्यातलं उगा 4-2 लोक राहते काही काही आणि अतिरेक करणारे लोक असतील. नेहमी दादासोबतच. हो, 100%. त्या माणसाचं काय कुठं काय फायदा आहे का काय आहे? तो माणूस रात्रंदिवस स्वतःचं जीवाचं म्हणजे असं म्हणजे रक्ताचं पाणी करून तो माणूस पळतोय, इतका जीव जाळीतोय. आणि जरी समजा ते लोक जर समजा त्या म्हणजे पाटलावरती गुन्हा नोंद करीत असेल तर समजून घ्यायचं की बाबा हे लोक पक्षाचे इतके आरे गेलेले, इतक्या त्या त्यांच्या नेत्याच्या, त्यांना दुसरं काही घेणं नाही. वाल्या बाहेर नाही यायला पाहिजे. आता ते सरकारवर डिपेंड आहे. आता सरकार सगळं त्यांचं जे तेच मंत्री आहे. अहो अजित पवार साहेब, तुम्ही DNAच्या गप्पा आणता, तुम्ही स्वतःला इतका मोठा दमदार नेतृत्व समजिता. अहो तुमच्याकडून एक मंत्री जो इतका त्याच्यावरती त्याच्या विरोधात सगळे पुरावे असताना तुम्ही जर त्याला मंत्रिपदातून तुम्ही त्याला बाहेर नाही काढू शकत ना, तुमच्या इतका नालायक माणूस या महाराष्ट्रात तरी दुसरा कोण नाही. आणि तुम्ही स्वतःला मराठा म्हणून घेऊ नका असं मला तरी वाटतंय. अजित पवारला पाटलांनी बोलायला पाहिजे. त्याला कसं काय बोलू डायरेक्ट बोलते पाटील, कारण की तो तर फक्त काय म्हणतोय बाबा की पुरावे उद्या मग मी त्याला अटक करतो, मग त्याच्यावर कारवाई करतो. आता काय वाट बघायची मग आता त्याची, हे चालून द्यायचं 12 महिने.
बीडमध्ये लय वंजारडे लय आहेत. असतं एखाद्या ठिकाणी, त्याला काही इलाज आहे मग. आता काय <laughs> राजस्थानवरून आलेले ती पोट भरासाठी आले, आता स्वतःचे पोट भरले आणि लोकांचे पोट मारू राहिले. सर आपलं चुकलं, धन्याला आपल्याला समाजानं मोठं केलं मोठं केलं, पण उपकार फेडलं त्याने. 1 लाख मराठा. त्याला मतदान किती पडलं? जवळजवळ 1.5 लाख मतदान पडलं त्याला. मग त्याला मतदान नेमकी कोणत्या लोकांनी मतदान केलं त्याला? मुस्लिम समाज त्याला मतदान करू शकत नाही, मराठा समाजाने नेमकी त्यांना मतदान नेमकी त्याचं मतदान गेलं कुठं मग नेमकी, म्हणजे मुसलमानाचं मराठ्याचं मतदान परळीमधलं, कारण की त्यांनी 350 बूथ, जवळजवळ 362 बूथ त्यांनी स्वतः कॅप्चर करून स्वतः मतदान करून घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये तो विषय नाही की ते त्याला किती मतदान पडलं आणि किती नाही. त्यांनी सगळं स्वतः मतदान करून घेतलं ना लोकांकडून. त्यांचे माणसं होते सगळीकडं, यंत्रणा आता टाईट केली ती. विरोधी पक्षातल्या माणसाला ते म्हणजे तिथं ते रस्त्यावरती मारत होते. यांच्याकडून काय अपेक्षा करणार आहे लोकशाहीची? म्हणजे ते बरं बिहारची कंडिशन बरी तिकडं लय अवघड आहे. 362 काहीतरी बूथ त्यांनी कॅप्चर केले ते. एका एका बूथमध्ये नाही किमान 3000 ते मतदान, मग त्याला निवडून यायला तरी मतदान काय लागत आहे? यांची लायकी सुद्धा नाही निवडून यायची. बरोबर आहे ना? पूर्ण महाराष्ट्रात निस्वार्थ नेतृत्व म्हणजे दादा. हो, 100%. पंकजा ताईला लोकसभेला 70,000 मतदान पडलं तिथं परळीमध्ये. म्हणजे याला जवळजवळ शिल्लक किती पडलंय? 80,000 शिल्लक मतदान पडलंय. त्या टोळीला म्हणा भरला त्याचा भांडा भरला आता. होईन आता त्याचा काय कार्यक्रम होणार आहे की त्यात काही विषय नाही. चला, जय शिवराय.